वणी पोलीस ठाणे हद्दीत सर्वांसाठी शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. जयंती महोत्सव सुरू असून लोकसभा निवडणूक आचारसंहिता असल्याने नियमांचे काटेकोर पालन करण्यात यावे, अशी सूचना सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी दिल्या. कोणतेही कार्यक्रम करत असताना त्याचे पावित्र्य राखले गेले पाहिजे. अनेक गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे. प्रतिमा पूजन व मिरवणूक काढण्यात येतात, त्या रात्री 10 वाजेच्या आत पूर्ण झाल्या पाहिजे. आचारसंहितेचा भंग झाल्यास कडक कारवाई करण्यात येईल, अशी सूचना देण्यात आली. वणी शहरात मिरवणूक मोठ्या असतात. रस्त्यावर काही अडथळे असतील तर ते एक दिवस अगोदर जाऊन पाहणी करून काढण्यात यावी. तसेच मिरवणूक दरम्यान रस्त्यावरती लोंबकळणाऱ्या तारा महावितरण कंपनीने त्याकडे लक्ष द्यावे, अशी मागणी जयंती कमिटीचे अध्यक्ष किरण गांगुर्डे यांनी केली. महावितरण कंपनीचे अधिकारी मुळकर यांना या बैठकीस बोलावण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्ते रविकुमार सोनवणे यांनी वारंवार वीज पुरवठा खंडित होत असून कोणत्याही परिस्थितीत सुरळीत करण्याची विनंती केली. या दरम्यान सतीश जाधव व जितेंद्र शिरसाट यांनीही सूचना मांडल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी वणी सरपंच मधुकर भरसट यांनी सर्वांशी चर्चा करून मिरवणुका वेळेत व व्यवस्थित पार पाडाव्या, असे आवाहन करण्यात आले. यावेळी सरपंच मधुकर भरसट, रविकुमार सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य राहुल गांगुर्डे, जयंती कमिटी अध्यक्ष किरण गांगुर्डे, जितेंद्र शिरसाट, कैलास धूम, अनिल गांगुर्डे, बुद्धभूषण शिरसाट, अमोल गांगुर्डे, दिगंबर पाटोळे, महेंद्र पैठणे, बिपिन तुपे जयंती कमिटीचे सदस्य उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.